नमस्कार. दिवाळीची साफसफाई करायला ना मी अगदी छोट्या छोट्या कोपऱ्यांपासून सुरुवात केलेली आहे. तर मागच्या वेळेस किचनचा एक कोपरा स्वच्छ केला आणि आता ना मिक्सर करायचं आहे, कारण की मिक्सर पण ना बऱ्याच दिवसापासून ना म्हणजे वरच्यावरती पुसते मी नेहमी, पण डीप क्लीन केलेलं नव्हतं. तर मी यावेळेस कसं डीप क्लीन करते ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि कुठेतरी वरती असा छोटा मोठा पसारा झाला आहे ना, तर तोही आवरून घेणार आहे. तुमची सुरू झालेलीच असेल दिवाळीची साफसफाई तर मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक करा. तिकडे हाईपचा पण एक ऑप्शन असतो कमेंटच्याच इकडे, तुम्ही तेही करू शकतात. आणि व्हिडिओमधलं ना जर तुम्ही नवीन आले असाल बघायला आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी जरी आवडल्या असतील ना तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. हे सगळं ना लाईक करणं, हाईप करणं, कमेंट करणं आणि सबस्क्राईब करणं हे फ्री असतं मैत्रिणींनो. त्यामुळे काय होतं, माझा ना व्हिडिओ बनवण्यासाठी ना उत्साह ना हा वाढत असतो, म्हणजे द्विगुणित होतो. कारण की मला वाटतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत आणि मी अजून काहीतरी नवीन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. दिवाळीनिमित्त ना आपल्याला कामं तर करायचीच आहेत, पण जरा जरा आनंदाने करूया, म्हणजे त्या कामांचा आपल्यावरती लोड येणार नाही आणि लोड नाही आला तर आपण दिवाळीमध्ये फ्रेशच राहू. म्हणून मग ना मी पण ठरवून घेतलं की कमी थोड्यात थोडे, म्हणजे खूप जास्त लोड न घेता थोडं थोडं करत जाते की दिवाळीपर्यंत सगळं स्वच्छ होऊन जाईल आणि मी पण फ्रेश राहील, नाही तर दिवाळीतच थकून जायची. म्हणून मग ना आतापासूनच सुरुवात केलेली आहे. एकंदरीत ना मिक्सर तुम्ही बघू शकतात, असं दिसतंय म्हणजे, कारण की ना पाणीपुरीचं जेही बनवलं होतं ना वाटतं थोडं ओतू गेले, ओतलंय म्हणजे ते. मग आता ते मी डिशवॉश लिक्विडचाच वापर करते, अगदी साधंच. मिक्सर ना असं खूप डागाळलेलं नव्हतं, त्यात फक्त ते काहीतरी म्हणजे जे वाटलं असेल ना त्याचं जास्त पाणी टाकल्यामुळे पडलेलं होतं म्हणजे, आणि थोडं ड्राय झालेलं होतं, म्हणून मग मी डिशवॉश लिक्विडच यूज केलेलं. तुम्ही ना जास्त खराब झालेलं असेल तर विनेगर आणि बेकिंग सोड्याचाही वापर करू शकतात. आणि जास्त चकचकीत शायनिंगवालं म्हणजे मिक्सर हवं असेल ना तुम्हाला, कोलिनचाही वापर करा. कारण की मला नाशिकला असताना ना सतत तुम्ही कमेंटमध्ये विचारायच्या की मिक्सर नवीन आहे का, कुठल्या कंपनीचं आहे. तर ना म्हणजे खूप छोट्या गोष्टी आहेत ॲक्च्युली ना. ओपन किचनमध्ये ना जरा धूळ बसते सतत आणि त्यामुळे ना थोडी वस्तूंची शायनिंग कमी होते, मला असा अनुभव आलेला आहे. तर मग तुम्ही नक्कीच ना याच्यावरती मी कापडी बऱ्याचदा झाकून ठेवते पण नंतर विसरते.
ब्रशच्या साह्याने ना मधला आतला भाग जो असतो तो स्वच्छ करून घेतला आणि मी ना पाणी वगैरे नाही लावलेलं जास्त, कारण की मिक्सर यामुळे खराब होऊ शकतं. बरेच जण तर ना डायरेक्टली नळाखाली धुतात आणि उन्हात वाळवायला ठेवतात, पण तसं करायचं नाही, कारण की खूप रिस्की आहे. जर आत पाणी गेलं ना शॉक वगैरे लागू शकतो. अगदी ओल्या कापडाने ना मी पुसल्यानंतर ना 3-4 वेळेस ते कापड पाण्यातून स्वच्छ करून घेतलं आणि मस्तच पुसून घेतलं. अगदी चकचकीत मिक्सर झालेला आहे. यापूर्वीही 2 वर्षापूर्वीच्या दिवाळीमध्ये ना मी खूप खराब झालेलं मिक्सरचाही व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्कीच तुम्ही ओल्ड व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकतात आपल्या चॅनलवरती. आणि मी रोज ना सकाळी 9:30ला ना शॉर्ट व्हिडिओ टाकते, तर ते तुम्ही बघू शकतात. मी नेहमी वेगळं काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करते, जे लॉंगमध्ये असतं तेच नाही टाकत. आणि आपलं इंस्टाग्राम अकाउंट पण आहे Suhasini's Lifestyle म्हणून, तर त्याच्यातही तुम्ही मला नक्कीच व्हिडिओद्वारे फॉलो करू शकतात. आणि तुम्ही सगळेजण अगदी छान छान कमेंट्स करतात ना, त्यासाठी तुमचे खरंच मनापासून खूप खूप आभार आहेत. परवाच्या व्हिडिओचा आधीचा जो व्हिडिओ होता ना, त्यातल्या कमेंट्स वाचून ना मला असं वाटलं की आपण सगळ्याजणी ना म्हणजे सारख्या आहोत, तर एकाच नावेमध्ये आपण सवार झालेलो आहोत, एकाच नावेचे प्रवासी पण आहोत, पण आपली ध्येय विचार पण सगळे सेम आहेत, फक्त आपली ठिकाणं जी जायची आहेत ना ती वेगवेगळी आहेत. त्या व्हिडिओमधले माझे विचार, सगळ्या गोष्टी या तुमच्याशी जणू काही मिळत्या जुळत्या होत्या अशा मला कमेंट्सद्वारे कळलं. बऱ्याच मैत्रिणींना तर असं वाटलं माझ्या रूपात तुम्हीच व्यक्त होत आहात. बऱ्याचदा आपल्याला आपल्या भावना व्यक्त करायला ना प्रामाणिक हक्काची माणसंच नसतात, कारण आपण जे व्यक्त करू शकतो ते तितकंच मनापासून ऐकणारंही कोणीतरी हवं असतं. कधीतरी तर आपल्या हातून अशा चुका होतात आणि तेच विचार ना मनातल्या मनात आपण सतत करत राहतो आणि तोच विचार चाललेला असतो, असं व्हायला नको हवं होतं, असं का झालं, आपण असं वागायला नको होतं, या सगळ्या गोष्टींचा सतत पश्चाताप होत असतो. पण मला असं वाटतं सतत पश्चाताप न करता यातून आपण काय शिकलो, काय बोध घेतला हे पण तितकं महत्त्वाचं आहे. आणि बोध घेऊन आपण पुढच्या वेळेस तीच चूक परत करणार नाही ना, तर ते आपण ठरवायला हवं. बऱ्याचदा आपण अशी कामं करतो ज्याचा रिझल्ट ना लगेच मिळत नसतो. जसं मुलांना चांगल्या सवयी, संस्कार लावणं, घरातलं वातावरण असं ठेवणं की जिथे सगळेजण आल्यावर त्यांना शांतता म्हणजे एक सुंदर शब्द आहे सुकून, कारण की आपण आपल्या घरामध्ये पण तोच शोधत असतो. आणि तो नाही मिळाला तर खरंच आपलं जीवन व्यर्थ जातं. म्हणून आपल्या घरात हे पण असणं खूप महत्त्वाचं असतं. रोज थोडं थोडं का होईना आपल्या प्रगतीसाठी प्रयत्न करणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि शक्य जितकं होईल ना अशा गोष्टींपासून आपण इतकं लांब राहायला हवं, इतकं दूर राहायचं म्हणजे कोण काय करतंय, कसं वागतंय, कसं राहतंय, कुठे जातंय, कशासाठी असं करतंय, या सगळ्या गोष्टींचा आपण म्हणजे आपल्यावरती इफेक्ट नाही होऊ द्यायचा. आणि आपण यापासून जितकं दूर राहू ना तितकेच आपण आनंदी आणि खुश राहू शकतो. या गोष्टी जर आपण पाळल्या ना तर नक्कीच आपलं कुटुंब सुखी राहतं. माहेर, सासर, शेजारी, मैत्रिणी या सगळ्या गोत्यात अडकलेलं न बरं. अनेक जणांना ना मी बघते त्यांच्याकडे त्यांच्या पायाशी सुख लोळतंय पण ते उपभोगू शकत नाही, कारण ना ते इतरांच्या जीवनामध्ये इतके अडकलेले आहेत, स्वतःचीच तुलना इतरांशी इतके करतायत आणि त्या दुसऱ्या लोकांमध्ये अडकलेले असल्यामुळे ना ते स्वतःही आनंदी राहत नाही आणि आपल्या कुटुंबाकडेही लक्ष दिलं जात नाही. आणि मग त्यामुळे ना सगळंच त्यांचं असं अपूर्ण अपूर्ण राहतं. सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःला आनंदी आणि आपल्या कुटुंबाला सुखी परिपूर्ण ठेवायचं असेल तर नक्कीच आपण जरा प्रॅक्टिकल वागायला हवं. काही दिवसांपूर्वीच ना मला कुणीतरी बोललं होतं, दिवसभर घरीच असते, तुला काय काम असतं? काहींना वाटतं की म्हणजे घरात बाई असली कामाला तर आपल्याला कामच नसतं, स्त्रियांना घरात काय घरी राहायचं म्हणजे खायचं प्यायचं आणि झोपायचं, असं बोलणाऱ्यांना खरंच काय बोलावं हे कधीकधी आपल्याला कळतच नाही. पगाराशिवाय झिजणं कसं असतं ना हे घरी राहणाऱ्या स्त्रीलाच कळतं आणि तिलाच माहिती असतं. आपण कधीतरी आपली तुलना इतरांशी करत नसतो, पण परिस्थिती आपल्याला ती करायला भाग पाडते. आधी मला या सगळ्या गोष्टींचा ना खूप फरक पडायचा, पण आता मला कुणी बोललं ना त्या टोमण्यांचा फरकच पडत नाही. 0% फरक पडतो मला. चांगलंच कळलं आहे, आपण जे करतो ना त्याचा लगेच रिझल्ट मिळत नसतो. आहेच बघा ना, आपण मातीत बी रुजतो ते लगेच उगतं का? नाही. उगल्यावरही लगेच त्यातून धान्य मिळतं का? नाही. फक्त आपल्या हातात काय असतं, आपण त्याची काळजी घेणं, वेळेवर त्याला पाणी देणं, खत देणं, हे गोष्टी आपण करू शकतो. पण ते स्वतः छोटंसं झाड, वादळं येतात, खूप पाऊस येतो, कधीतरी पाऊसच येत नाही, तरीही अशा संघर्षातून ते वाढतं आणि आपल्याला छान असं फळ देऊन जात असतं. आणि ते कधी मोठं होतं ना तर कळत पण नाही, पण ते ह्या सगळ्या संघर्षात ते आपलं मुळं जे असतात ना ते अगदी पक्की करतं आणि आपल्या ध्येयापर्यंत नक्कीच पोचतं. आणि मलाही हे कळलं की अगदी त्या म्हणजे बीप्रमाणेच त्याच पद्धतीने आपल्या जीवनाचाही प्रवास आहे. आपली ध्येय ठरवून, संघर्ष करून, फळाची लगेच अपेक्षा न करता आपल्या हाती आलेली सगळी कर्तव्य पूर्ण करायची. फळ नक्कीच मिळेल एक ना एक दिवस. लगेच मिळेल ही अपेक्षाच ठेवायची नाही. हे नेहमी लक्षात ठेवायचं, कुणी आपलं कौतुक केलं तरच आपण चांगले योग्य आहोत का असे नाही, किंवा कुणी आपल्या कामांकडे दुर्लक्ष केलं तर आपण अपूर्ण आहोत का असं मानणंही चुकीचं आहे. हे ज्या दिवशी स्वतःला कळतं ना, त्या दिवशी आपण या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जातो आणि एक वेगळंच आनंदी आयुष्य जगू लागतो. हेही मला अनुभवांनी शिकवलं की जर आपण स्वतःचा आदर केला ना तरच इतर आपला आदर करतात, नाहीतर आपण सतत आपल्याला अपूर्ण, आपल्या चुका शोधत असलो ना तर मग इतर तर आपल्या चुकांची म्हणजे व्याख्याच करून टाकतात, अगणित असे चुका आपल्या दाखवत राहतात. म्हणून आपण स्वतःचा आदर नक्कीच करायला हवा. मी स्वतःला ना सिद्ध करणं ना बंद केलं. हे सगळं मी हळूहळू शिकली. मी स्वतःवर सगळ्यात महत्त्वाचं ना प्रेम करायला शिकली. स्वतःला आरशात बघितल्यावर ना विचार आला की आपल्या सगळ्यांनाच विचार येतो की कितीतरी कमतरता आहेत या आपल्या आजूबाजूच्या म्हणजे लोकांच्या दृष्टीने आपल्यात, कारण की स्वतःला स्वतःच्या कमतरता या दिसत नसतात. चुकीचं वागलो तर त्या एक वेगळ्या गोष्टी आहेत, पण शरीराच्या बाबतीत जेव्हा आपल्याकडे कमतरता शोधल्या जातात ना तेव्हा ते एक वेगळं दुःख असतं. कित्येकदा ना आपण स्वतःला बघत असतो, वाढलेलं वजन, चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या, केस पांढरे झाले, पण ना हे सगळं कमी जास्त करत बसण्यापेक्षा मला आता हे लक्षात आलं, 35शी पार केल्यानंतर जाड बारीक स्वतःला करण्यापेक्षा स्वतःला फ्रेश, उत्साही, आनंदी आणि हेल्दी ठेवण्यात ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण की बारीकी म्हणजे वजन वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि ज्याचं वजन आहे तोही बारीक होण्यासाठी प्रयत्न करतोय, पण या सगळ्या संघर्षामध्ये आपण उत्साही, फ्रेश, हेल्दी आहोत का हे पण तितकं महत्त्वाचं आहे. म्हणूनच ना मी आता इतरांच्या आधी स्वतःवर प्रेम करायला शिकली आणि स्वतःची काळजी घ्यायला शिकली आहे. मला या सगळ्यात ना आता माझी मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थ हे चांगलं असणं खूप गरजेचं वाटतं. हे दोघंही आपल्याकडे असतील तरच आपलं अस्तित्व आहे. तर आपण आपलं अस्तित्व विसरून इतरांसाठी म्हणजे अगदी प्रेमाने करत असतो, ते मी म्हणणार नाही. उत्साहाने, प्रेमाने आपण इतकं स्वतःला त्यात ओतून देतो ना आणि स्वतःलाच विसरून जातो की आपलं पण काहीतरी वेगळं एक अस्तित्व आहे. तर आधी आपण स्वतः व्यवस्थित असू तरच आपल्या घरातल्या मेंबर्सला आपण चांगलं ठेवू शकतो, हेही आपण तितकंच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पूर्वी ना मी थकली तर हे मी बोलायला ना तयारच होत नव्हती, म्हणजे मान्य करत नव्हती इतरांसमोर, म्हणजे असं मान्य करत नव्हती. पण मी आता स्पष्टच बोलते की आता मी थकलेली आहे, आता मी हे करू शकत नाही आणि माझ्याकडून होणार नाही. यामुळे ना बऱ्याच गोष्टी ना सोप्या झाल्या. सुरुवातीला खूप त्रास झाला, याचा संघर्षही करावा लागला. पण मला हे ज्यावेळेस कळलं की मी स्वतःचं अस्तित्व विसरून हे सगळं करते, तर मी थकत चाललेली आहे. म्हणून मग मी माझ्यातल्याच अनेक स्वभावांचा बदल केला आणि त्यामुळे ना मग ते आपल्या घरातल्यांना असू द्या, बाहेरच्यांना असू द्या, ॲटोमॅटिकली कळतं की हा व्यक्ती त्याच्या भावना अगदी क्लिअरली व्यक्तही करू शकतो. बरेच ना आपल्या भावना व्यक्तच करत नाही आणि आतल्या आत ना त्यांची घुसमट होत असते. त्यामुळे बऱ्याच अशा त्रासाला म्हणजे महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांना ना सामोरं जावं लागतं. म्हणून ना मग आपल्या घरातल्यांमध्ये आणि आपल्यामध्ये ना संवाद असणं खूप गरजेचं आहे, कारण संवाद असला तरच आपण आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करू शकतो. चला आता आपण परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा, कारण मी तुमच्या कमेंट्सची नेहमीच वाट बघत असते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि हाईप पण करा.